राम राम शेतकरी मित्रांनो, 5-6 दिवसापासून पाऊस नसल्यामुळे आपण आता ह्या कापसाला जे आपण ड्रिंचिंग करणार होतो ते या पद्धतीने आपण आता ठिबकमधून देतोय, कारण पाऊस नसल्यामुळे ड्रिंचिंग करणं जमत नव्हतं. ओलावा नाही आहे, टेम्परेचरही जास्त प्रमाणात आहे आणि आपली सबमेन त्या बांधाला आहे. तर आपल्याकडे ही नळी असल्यामुळे आपण याला पॅक करून तिथं लावून दिलेलं आहे आणि आता पाणी ह्या शेतात चालू आहे, बघू शकताय तुम्ही. शेतकरी मित्रांनो, फक्त आपलं काम करण्याची जिद्द हवी, कोणत्याही पद्धतीनं आपण देऊ शकतोय. हे पहा, आपला डबल मोटरचा पंप असल्यामुळे, पंप डबल आहेत त्याला, तर त्यामुळे एका बॅरलला 1 तास लागतोच. आणि विशेष म्हणजे जे आपण सोडतोय ते पण बेस्ट प्रमाणे, म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला जमिनीत चांगला निचरा होईल असं वाटतंय. संपलंय त्याच्यामुळे आवाज बघा, आवाजमध्ये बी फरक पडतो. बघा, लगेच आवाज ही समजून जातो की बुवा याच्यात आता कमी झालेलं आहे. विशेष म्हणजे आपण याच्यात निंबोळी अर्क ते सर्व मासोळी अर्क सर्व एकत्र केलेलं आहे. थोड्या वेळानंच पूर्ण मग गिरी देतो, हे बंद करून घेतो आता. तरी मित्रांनो, ही पाईपलाईन आहे, तिथे आपण होल मारून ही नळी काढून घेतलेली आहे. ती जॉईंडरवरही आपण इथं पॅक केलेलं आहे. हे बघू शकता, पूर्ण नळी 175 फूट लांबी आहे ह्या जागेची. नळी तर आपल्याकडे 325 फूट आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपण मासोडी अर्क बनवलेलं होतं, तर मासोडी अर्क आपण 2 लिटर, काही निंबोडी अर्क जे गाळून घेतलेलं होतं ते पण टाकलेलं होतं आपण. 5 किलो पोटॅश, 10-26 5 किलो असं याच्यात आपण सर्व टाकून दिलेलं होतं. आणि आता <clears throat> कमीत कमी 8 दिवस झाले असतील याला. आता गाळ बघा किती राहिलेला आहे, पूर्ण विरघटून गेलेलं असतं. आणि बघा तेलकटपणा पूर्ण आलेला असता. हे जीवाणूंचे हे खाद्य झालेलं असतं आणि त्यातून जे काही जीवाणू मेलेले आहेत त्यांचे प्रोटीन तयार झालेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण काही एक करणार नाही, याच्यात पाणी भरून देऊ आणि 2 किलो गूळ टाकू. याच्यात आता रासायनिक चालू टाकण्याची गरज नाही आहे. हे 3 दिवसानंतर जेव्हा अजून तयार होईल, जसं समजा आपल्याकडे 3-4 दिवस जसं टाईम भेटेल त्यावेळेला सोडून द्यायचे आहे. त्यातला हे अजून 2 दिवसातच तयार होऊन जाईल.
पण जेव्हा टाइम भेटेल तेव्हा सोडू. आता मटेरियल टाकण्याची याच्यात गरज नाही आपल्याला. <clears throat> आणि पुढच्या वेळेस जेव्हा बनवू अजून त्यावेळेला ते 5 किलो, म्हणजे आपण कमी मटेरियल देऊन सुद्धा या पद्धतीने कापूस घेऊ शकतोय. हे एस कल्चर मार्फत सर्व निविष्ठा आपण बनवत असतो. आता याच्यामध्ये आपण दगडी कोळसा टाकलेला आहे, काही साधा कोळसा टाकलेला आहे. आता हे ह्युमिक म्हणून काम करेल बुवा, त्याच्यामुळे आपण आता त्याला पण जमिनीतून देऊन देतोय. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काही अनुभव आहेत ते आपण शेअर करतो. आणि विशेष म्हणजे याच्यात हेच घटक आहे आणि तेच आहेत ते आपण सांगू शकत नाही, पण काही जुन्या पुराण तरातून सांगितलं गेलेलं आहे, त्यानुसार आपण पुढे चालतोय. विशेष चालतोय म्हणून फायदा होतोय म्हणून आपण तो प्रयोग करत असतो. फायदा झाला नसता तर आपण समजा बंद करून दिला असतं किंवा दुसरं काही वापर केला असता, पण याच्यातून आपल्याला फायदा होतोय, त्याच्यामुळे आपण याचा वापर करतोय. धन्यवाद.